की आता आम्ही स्वयंपाकाला पण लागलेलो आहे आणि आता आमचे म्हणजे वावरातले काम पण चालू झालेले आहे आणि आम्हाला यायला आज थोडासा उशीरच झाला आता. आणि घरी आल्याच्या नंतर भरपूर काही असे काम होते गायांचे, त्याचे म्हणजे गायांचा झाडून झुडून कुट्टी ते टाकायचं, असे भरपूर काही काम होते आणि भरपूर टाइम आम्हाला काम गेलेलं आहे. आणि म्हणजे आता दिवस मावलेलाच आहे, भरपूर टाइम असं काही झाला. तर आता आम्हाला मस्तपैकी असं नवीन काहीतरी असं खावं वाटलं होतं.
तर आज आम्ही वड हे आळूच्या पानाचे हे आणलेले आहे बघा, आणि आम्हाला मस्त त्याचं हे बनवायचंय.
तर आमचे म्हणजे पाहुणे आले होते आतेबाई आणि त्यांनी मस्तपैकी आळूची पानं आणलेले होते त्यांची इथून. त्यांची तर मस्त आळूची पानाचं म्हणजे असं मोठंसं असं दार आहे आणि मस्त आता आळूची पानं आणलेले आहे आणि आम्हाला आता आळूच्या पाण्याच्या वड्या करायच्या आहे.
तर आता आपल्याला त्यासाठी ना कांदा भाजून घ्यायचा आहे. तर मी आता कांदा आहे ना एका तारेमध्ये असं व्यवस्थित हे करून घेतलेला आहे आणि चूल पण मस्त पेटवलेली आहे.
आणि आपल्याला आळूच्या पाण्यासाठी म्हणजे आपल्या जे आळूच्या पाण्याच्या वड्या करायच्या आहेत त्याच्यासाठी कांदा नाही लागत आहे. आपल्याला आळूच्या पाण्याच्या वड्या सोबत आपल्याला रशी पण करायची आणि त्यासाठी आम्ही कांदा टाकलेला आहे भाजायला, कारण की काळी रशी करायला आधी.
आणि जर आपण आळूचे पानं म्हणजे त्याचे वड्या बनवतो ना त्यासोबत जर काळी काळ्या मसाल्याची जर रशी जर केली ना तर एकच नंबर लागती. आणि या कोरड्या राहते वड्या, त्यामुळे मग त्यासोबत थोडीसं असं पातळ आणि बाजरीच्या भाकरी जर असते ना तर मग एकदम असं मस्त जेवण होतं. त्यासाठी आता आम्ही लगेच आता लागणार आहे. आणि थोडासा पाऊस पण येऊ राहिले एक अर्धा थेंब.
आणि आता म्हणजे पावसाचं खूप असं छानसं वातावरण पण झालेलं आहे. पाच सहा दिवसापासून पाऊस पण आला नव्हता ना, आज थोडीशी भुरभुर आलेली तर एकदम मस्त पण वाटत आहे. आणि आमची जे कपाशी मका ते लावलं होतं ते पण अगदी एकदम भारी दिसू राहिलं.
आता आपल्याला आळूच्या पानाचे मस्त वड्या बनायचे आहे. तर आता त्यासाठी आपल्याला मसाला लागणार आहे. तर मग मी एका प्लेटमध्ये मसाला काढून घेऊ राहिले आणि आपल्याला लसूण सोलून घ्यायचा आहे. मी लसूण मी आता मस्त सोलून घेतलेला आहे. आणि आपल्याला त्यासाठी मिरच्या लागणार आहे. तर एकदम अशा गावरान अशा मिरच्या आहे, कारण कालच बाजार झालेला आहे. तर एकदम अशा हिरव्यागार अशा मिरच्या आणलेल्या आहे बाजारातून. हे पहा, आता मी मस्त पैकी असा मसाला बी काढून घेतलेला आहे आपला आळूच्या पानाच्या वड्यासाठी. आणि मिरच्या, लसूण, आपले जिरे घेतलेले थोडेसे आणि मीठ घेतलेले आहे. तर आपल्याला हा मसाला आहे ना एकदम असा मस्त खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचा आहे. तर त्याच्या अगोदर मी काय करणार आहे, तवा ठेवला म्हणजे मग मसाला ते कुटूस तवर तवा बी तापन आणि थोडासा असा रिमझिम मस्त पाऊस बी चालू आहे आणि त्या एकदम त्या अशा वातावरणात असं मस्त भारी वाटू राहिले एकदम.
आणि मी एक असं म्हणजे आपल्याला आमची तर अशी छोटीशी कढई आहे आणि त्या कढईत पाणी आणलेलं आहे आणि सगळे आपले आळूचे पानाचे पानं आहे की ते आपल्याला मस्तपैकी धुवून घ्यायचे. तर हे पहा आता आपले मस्तपैकी आळूची पानं आहे आणि याचे देठ भरपूर असे लंबले देठ राहते आणि ते आत्या नाही ना तिकडूनच कापून आणले ते पण एकदम असे काही काही पानाला असे एकदम बारीक बारीक देठ आहे, ते पण आपल्याला हाताने असे एकदम मस्तपैकी एकदम बारीक करून घ्यायचे. शंभू नको ना, शंभू पण इथं खेळतोय आणि कुरु कुरकुरे पण खातोय.
तर आता आपण मसाला बी एकदम असा भारी मस्त कुटून घेतलेला आहे आणि एकदम असा झणझणीत आपला मसाला झालेला आहे, कारण आपण भरपूर अशी मिरची मीठ टाकलेली आहे. तर त्याच्या एका ताटामध्ये ना मस्त पीठ घेतलेलं आहे असं डाळीचं आणि त्यामध्ये मी मसाला टाकला. तर थोडंसं गव्हाचं बी पीठ घेतलेलं आहे, कारण ते बी टाकायचं आहे आपल्याला. गव्हाच्या पिठाने काय होतं एकदम मस्त मस्त चव देती थोडेसं ते वडे. आणि कधी बी डाळीचं पिठामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ टाकायचं, कारण आपण जेव्हा डाळ दळायला देतो तेव्हा नुसती डाळ राहती, तर त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ असलं ना तर मग थोडंसं नरम येतात वडे आपले जे वड्या बनवायचे आपल्याला त्या. तर हे पहा मी मसाला आहे ना एकदम बारीक असा मिक्स करून घेतलेला आहे याच्यामध्ये आणि मीठ ते सगळं त्याच्यातच टाकलेलं आहे, जिरे ते, आणि थोडं थोडं पाणी घालून आहे ना आपल्याला आहे ना असं मिक्स करून घ्यायचं सगळं पाणी. तर पहा आता एकदम भारी असं पीठ आपलं एकदम मस्त कालून झालेलं आहे हे पहा. आणि लगेच आता आपल्याला मस्त वड्या लावून घ्यायच्या आहे.
शंभू पण वड्या करतो काय माग?
शंभू नको तू बरा, पाऊस हे बघ आता एक तर थोडा थोडा पाऊस वाढलेला आहे आणि त्याला पावसात खेळायला एकदमच भारी वाटू राहिलं, त्यामुळे तो आता इथंच थांबणार आहे.
शंभू नको, शंभू नको. आणि आता म्हणजे पावसाचं दर्शक वातावरण चेंज झालं, आता वाढायचं असं अंदाज दिसतो. आणि हे पहा आता आपण एका पॉलपटवरती एक पान घेतलेलं आहे आणि ते पानाला आपल्याला असं पूर्ण असं पीठ लावून घ्यायचंय,
इकडे चाल, फाडून टाकले का बस, जास्त दाट नको लावू म्हणजे मग ते काय होतं लय निब्बर नाही आणि जास्त निब्बर येते
शिजणार नाही ना. आणि निब्बर वडी होती आणि शिजत पण नाही त्याच्यातलं पीठ, एकदम आपल्याला हलक्या हाताना पातळ पीठ लावून घ्यायचंय.
ती. इकडे घे शंभू पाहिजे सगळं,
शंभू नको ना, शंभू नको ना दादा. तर हे आपल्याला असं पूर्ण पानाला पीठ लावून घ्यायचंय. आणि कोणी कोणी डबल पण पान लावित, पण आम्ही डबल पान नाही लावीत, सिंगल पानाची हा जाड पण येते आणि सिंगल पाण्याची एकदम मस्तपैकी कुरकुरीत वडी लागते खायला पण.
त्यांनी ना जास्त जाड येते वडी.
तर आपल्या वरून पण असं थोडंसं पीठ लावून घ्यायचंय, म्हणजे पानाची टक्ती एकामेकाला. तर असं करून आपल्याला सगळ्या एक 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 वड्या करून घ्यायच्या आहे. हे बघा मी आता लगेच दुसरा पान पण घेतलेलं आहे आणि त्याला पण आपल्याला तसंच करायचंय. तर हे पहा आपल्याला आता मी पूर्ण असे एक एक पानाला असे तसं आपण जशी पहिली वडी केली तशी सगळ्या वड्या करून घेणार आहे.
इकडं आण शंभू. तर पहा आता कविताच आहे ना चालू आहे आता पानाला पीठ लावायचं काम. आणि आपल्या इकडं तवा पण तापलेला आहे, मी त्याच्यावर थोडं थोडं तेल टाकू राहिले आणि त्यामुळे त्याच्यावर थोडंसं तेल टाकलेलं आहे. आणि मी आता त्याच्यावर आहे ना आपण ज्या वड्या बनवून घेतलेल्या होत्या का त्या आता टाकून दिलेल्या आहे मस्त. तर हे बा जेवढ्या आपल्या वड्या बसतील ना अशा टाकून दिलेल्या मी तव्यावर. आणि त्याच्या आहे ना कडाने असं थोडंसं तेल सोडायचं, म्हणजे मग आहे ना वड्या मस्त खालच्या साईडला आहे ना चांगल्या भाजत्यात आणि त्याला चांगला वाण येतो. शंभू नको रे. आता एक दोन मिनिटं झाले आणि आपल्या एक साईड नाही ना वड्या पहा आता हे बघा मस्त अशा भाजलेल्या आहे. तर मी आता त्याला पलटी करून घेते.
आपल्याला असे व्यवस्थित असे पलटी करून घ्यायचे या वड्या सगळ्या.
मला दे ना एखादी.
आणि आपण आता हे पलटी केलेल्या आहे वड्या, तर आपल्याला याच्यावर आहे ना शिजायसाठी पाणी टाकायचंय. आणि पाणी टाकल्याच्या नंतर आहे ना आपल्याला आहे ना दोन पाच मिनिटं आहे ना त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचंय, म्हणजे मग वड्या आहे ना चांगल्या शिजतील, कच्च्या राहणार नाही, त्यामुळं झाकण ठेवायचंय आपल्याला. तर बघा आता आपल्या वड्या पण मस्त चालू आहे. आणि मम्मी सोनपापडी पण आलेले आहे आरती करून आताच मंदिराकडून. मम्मी पाऊस चालू होता का लई?
हा ना बाई, पाऊस चालू होता.
हा ना, पाऊस बी वाढला नाही पहा ना, आता आपलं एवढा एवढा पाऊस चालू होता ना.
एवढा एवढा पाऊस चालू होता.
आणि आज पौर्णिमा होती, त्यामुळं मग मम्मी तिकडे नैवेद्य होऊन गेल्या होत्या देवीला आणि आताच ते आलेले आहे. तर आता हे बघा झाकण पण काढलं मी आता,
मला दे ना एखादी.
अजून थोड्याशा बाकी शिजायच्या, तर मी थोडं झाकण ठेवून देते परत. आणि आता पाणी पण आपलं पूर्ण जिरलेलं आहे, कारण आता वड्या पण शिजलेल्या आहे. आणि वड्या शिजल्यानंतर पूर्ण पाणी ते शोषून घेतलेलं आहे वड्यांनी. आणि मी आता आहे ना वरून तेल टाकू राहिली सगळं व्यवस्थित, म्हणजे मग त्या एकदम अशा कुरकुरीत होतील त्यासाठी. तर हे पहा मस्त असं तेल पण टाकलेलं आहे. आणि आता पलटी करून घेते त्याला, म्हणजे मग खालच्या साईडला थोडंसं बाकी असलेलं बी व्यवस्थित शिजून जाईल. तर पहा आपल्या एवढ्या वड्या मस्त अशा झालेल्या आहे. आणि हे बघा किती कुरकुरीत अशा आपल्या वड्या झालेल्या आहे, एकदम मस्त शिजल्या पण व्यवस्थित आहे आणि तेल टाकून एकदम. आणि कविताचं पण तिकडे वड्याला पीठ लावायचं चालू आहे, पण पाऊस पण आता थोडासा वाढलेला आहे त्यामुळं. आणि आम्हाला आणखी रशीचा पण व्हिडिओ बनवायचा होता,
म्हणजे आम्ही असं नियोजन केलं होतं की आम्हाला म्हणजे वडी आणि रशीचा दोन्हीचा पण व्हिडिओ दाखवायचाच होता. म्हणजे आम्ही पहिले म्हटलं होतं की नुसतं वड्याचं दाखवू, पण नंतर असं नियोजन केलं की दोन्ही पण दाखवू. पण मग पाऊस पण थोडासा वाढला, म्हणजे जास्त आता बरोबर चालू झालेली आहे आणि लाईट पण गेलेली आहे घरामध्ये.
तर आता आम्ही रशीचा व्हिडिओ नंतर एखाद्या दिवशी दाखवू, पण आता सध्या आता ह्या वड्या आहे ना एकदम मस्त तयार झालेल्या आहे. तर एका ताटात मी काढून घेणार आहे. तर किती मस्त दिसायला पण किती छान झालेलं आहे आणि खायला तर एकदमच मस्त झालेले असणार आहे, कारण आळूच्या पानाच्या वड्या म्हणलं की सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटतं एकदम मस्त. आणि कोणी कोणी कढईमध्ये पण तळतं, पण ते काय होतं कढईमध्ये ना नुसते तळल्या की ना आतमधून असे थोडेसे कच्च्या राहण्याच्या शक्यता राहते, त्यामुळे असं का तव्यावर जर परतून घेतलं ना तर एकदम अशा मस्त लागत आहेत.
मला दे ना एखादी वडी. वडी दे ना मला एखादी.
तर बघा एकदम छान अशा वड्या झालेल्या आहे. कविता आता आपण आहे ना हे बाकीचं घरातच करून घेऊ, कारण पाऊस पण आता वाढलेला आहे.
हा, पाऊस पण वाढलेला आहे आणि तव्यावरती पण पाणी पडतंय पावसाचं.
हम्म पाणी पडू राहिलं. आमचा आळूच्या पानाचा वड्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि आमच्याकडे अशीच पद्धत आहे जास्त करून, तर तुमच्याकडे कसं असेल तरी आम्हाला सांगा नक्की कमेंट करून. तर चला पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
धन्यवाद.